NANDED.जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेवर महारुद्रा विकास पॅनल बहुमताने विजयी. NANDED.जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नांदेड संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 30 निवडणूक काल पार पडली. आज रोजी या निवडणुकीचा निकाल सायंकाळी लागला. यात महारुद्र विकास पॅनलने 15 पैकी 9 उमेदवार निवडून आणत गेली 15 वर्षे सत्तेत असलेल्या पॅनेलचा पराभव करत पतसंस्थेवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले, तर सत्ताधारी पॅनेलचे 6 उमेदवार निवडून आले.
पॅनल आमचं हे पॅनल सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, हुकुमशहाच्या विरोधात होतं. आम्ही पूर्ण 15च्या 15 उमेदवार एक नवी आशा घेऊन आम्ही मैदानात उतरलो होतो. सभासदांचं कुठंतरी हित मागच्या एक 15 वर्षापासून पाहिलं तर हुकुमशहांनी एवढं मक्तेदारी बनवलेली होती, त्या मक्तेदारातून कसं या विळख्यातून सगळ्यांना मुक्त करायचं ते आम्ही एक एजेंडा उचललेला होता. त्या अनुषंगाने आमचं पॅनल एक निर्णायक भूमिका घेऊन आज विजयाकडे कूच केलेला आहे. आणि निश्चित
प्रमुख म्हणून राहुल राऊत हे जे महारुद्र विकास पॅनलचा या ठिकाणी विजय झालेला आहे. गेल्या 10 दिवसापासून आम्ही ज्या प्रचार सभा घेतलेल्या होत्या त्या प्रचार सभामधून आम्हाला जो सभासदांचा प्रतिसाद मिळत होता त्यावरच आम्ही ठरवलं होतं की महारुद्र विकास पॅनलचा विजय निश्चितपणे आहे. जो
पॅनलमध्ये सर्वाधिक मतांनी विजय झालेला उमेदवार आहे मी. मला 329 मतं सर्वसाधारण गटातून मिळालेली आहेत. प्रस्थापित सत्ताधारी पॅनलच्या धोरणात्मक चुकीच्या निर्णयामुळे सर्वसामान्य सभासदांना जो काही त्रास झालेला आहे त्या त्रासामुळं कंटाळून ही निवडणूक खऱ्या अर्थाने गोरगरीब आणि सर्वसामान्य सभासदांनी हातात घेतली होती. ते स्वतः उमेदवार आहेत असे समजूनच त्यांनी या निवडणुकीमध्ये आमचा प्रचार केला आणि महारुद्र विकास पॅनलच्या 9 उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे.